अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथील एक फर्निचरच्या दुकानामध्ये आग लागली होती. त्या आगीमध्ये तब्बल पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. या मृतामध्ये दोन लहान मुलांचा देखील समावेश होता अशी माहिती समोर येत आहे. रविवारी मध्यरात्री ही आग लागल्यामुळे संपूर्ण अहिल्यानगर परिसर हादरला आहे. नेमकं काय झालंय तर चला तर आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. नेवासा फाटा परिसरामध्ये kalika furniture नावाचा एक दुकान आहे. हे सुमारे पाच हजार चौरस फूट इतकं आहे. काल रात्रीच्या सुमारास रविवारी आग लागली. या आग लागल्यानंतर त्या दुकानात काही लाकडी फर्निचर जसं की कूलर, टेबल, लाकडी खुर्च्या, कपाट आणि असंख्य वस्तू त्या दुकानामध्ये होता. मध्यरात्री आग लागल्यामुळे या आगीत या सगळ्या वस्तू जळून खाक झाल्या. आगीचं प्रमाण इतकं भयानक होतं की ती आग एक ज्वालामुखीसारखी पेट घेतली. त्या दुकानाच्या वरचं वरच रासने कुटुंब राहत होतं. आगीने इतके प्रचंड पेट घेतल्यानंतर त्या आगीमध्ये धुराचं प्रमाण जास्त होतं, पण या धुरामुळेच त्या कुटुंबाला श्वास घेण्यास खूप त्रास व्हायला लागला. या धुरात श्वास कोंडल्याने कुटुंबातील पाच सदस्यांचा जागेवरच गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या हृदयद्रावक घटनेत मयूर अरुण रासने पंचेचाळीस वय, त्यांची पत्नी पायल मयूर रासने अडतीस वय, यश मयूर रासने दहा वर्ष वय आणि चैतन्य मयूर रासने सात वर्ष वय आणि एक वृद्ध महिला सिंधुबाई चंद्रकांत रासने पंच्याऐंशी वय यांचा करून अंत झाला आहे. या घटनेत आई वडील, दोन लहान मुले आणि वृद्ध आजी अशा पाच जणांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आगीची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन तिथं उपस्थित होऊन दोन तासाच्या प्रयत्नानंतर त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. पण पा पाच ज्या कुटुंबातले जे सदस्य होते त्यांचा जागीच मृत्यू झाला होता आहे. स्थानिक लोकांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेतून मयूर रासने याचे वडील अरुण रासने आणि त्यांची आई बचावली आहे, कारण ते मालेगाव येथे नातेवाईकांकडे गेले होते. याशिवाय यश किरण रासने ती पंचवीस इतकं त्याचं वय आहे, हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. ही आग कशामुळे लागली अजून काही समोर आलेलं नाही, पण सध्या तरी असं मानलं जात आहे शॉर्ट सर्किट झाल्यामुळेच ही आग लागल्याचं समोर येत आहे. पण या आगीने कुटुंबातल्या पाच जणांचा जीव घेतला, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये दुःखाचं वातावरण निर्माण झालं आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जाता जाता Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.